नमस्कार अनुताई, स्वागत आहे तुझं. वटसावित्री पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा तुला. झाल्या का, खाल्ल्या का पोळ्या मग? नमस्कार इशू. इशू, कशी आहेस? सुरेखाताई नमस्कार, कशा आहात? गेलतात का आज वडाला पूजा करायला? स्वागत आहे तुमचं आणि तुमची वटसावित्री पौर्णिमा पहिलीच आहे. खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी अनुताई. मग सुरेखाताई, करमायले का? बर बर. <laughs> कशा आहे तब्येत आहे, चांगली का? आलात का तुम्ही इथं सुरेखाताई? नाही. आम्ही तिकडे लग्नाला गेलतोत ना, त्याच्यामुळे नाही माहिती मला काही. इकडे येऊन गेलात का? स्वागत आहे सगळ्यांचंच लाईव्ह वरती. सगळ्यांनी कमेंट टाकाव्यात. बर बर, या या. आज गेलतात का नाही मग? नमस्कार महादेव दादा, स्वागत आहे तुमचं.
गेलतात का? बर बर. मग आणखीन ताई आहेत का मग? गेल्या. हो महादेव दादा, तुम्हाला पण, घरच्यांना सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा वटसावित्री पौर्णिमेच्या. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. सुरेखाताई, लाईक डन करा. म्हणजे इकडून येते ना, त्याचं मधलं दाबलं का लाईक डन होते. गेले कुणीच नाही का? बर बर, जाऊ द्या, या उद्या आता. सगळे गेल्यानंतर पण करमत नाही. हो दादा, झालं जेवण. आज पुरणाचा स्वयंपाक होता. तुमच्या इथे होता का नाही महादेव दादा? सुरेखाताई, पुरणाचा स्वयंपाक केलता का नाही आज? अनुताई, जेवण झालं का? सुरेखाताई, आज केलता का नाही पुरणाचा स्वयंपाक मग? बर बर. मग आणखीन काय चालू या? सुट्ट्या संपल्या का सुरेखाताई तुमच्या? होती का पुरणपोळी? बरं बरं. आमच्या इकडे पण पुरणपोळीच होती या महादेव दादा. ससा सण म्हणलं का आमच्या इकडे पुरणपोळ्याच असतात. नाही का? करमायले म्हणल्या कुणाचीच गरज नाही सुरेखाताई. आहेत ना भैया मग आता. कोणता महादेव दादा मस्त व्हिडिओ? आजचे पण टाकले तर. बर बर. महादेव दादा, कमी झालं का तुमचं? कुळवाचं का? बर बर. आमच्या इकडं पाळी पाळी घालतात बरं का, पाळी म्हणते त्यांना. पेरण्या हे झाल्या का महादेव दादा तुमच्या इकडं? आज होतं का पाऊस? बर बर. बरी का तब्येत? कमी झालं का मग तोंडातलं ते दुखत होतं ते? आता झालेत महादेव दादा, रान नीट झाले. आज आमच्या इकडं काल रात्रीपासून खूप पाऊस होता आमच्या इकडं. रात्री जोरात पाऊस पडला. सुरेखाताई, तुमच्या इकडे पडलं का पाऊस? कुळं म्हणजे पाऊस का? आज पाऊस नाही. हो, आज सकाळपासून नाही, पण रात्री भरपूर पाऊस झाला आमच्या इकडं.
सुरेखाताई गेलात का? जाताना बाय बाय करून जा. संजय दादा नमस्कार, स्वागत आहे संजय दादा, कशा आहात? पेरणी नाही का? आमच्या इकडे पण पेरणी नाही बरं का आणखीन. तर रानं हे ते नीट करायला होतं आम्ही. काय म्हणायचं संजय दादा, मला नाही समजलं. पाऊस आहे आमच्या इकडे नाही, सकाळपासून नाही, रात्री होता पाऊस. संजय दादा, जेवण हे झालं का तुमचं? महादेव दादा, तुमचा ऊस छान आहे. ऊसाचा व्हिडिओ आहे का महादेव दादा तुमचा? आहेत अनुताई आहेत. संजय दादा गेलात का? बर बर, आमच्या इकडे पण नाही संजय दादा, पेरणी नाही आणखीन. रात्री खूप पाऊस झाला आमच्या इकडे, रात्रभर असा सडाक्यावर सडाके होते. जेवण हे झालं का संजय दादा तुमचं? हो, धन्यवाद महादेव दादा. हो का? आज काय स्पेशल बनवलं होतं का नाही वटसावित्री पौर्णिमेचं मग संजय दादा तुमच्या इकडं जेवणाच्या डब्यात? आमच्या इकडं पुरणपोळी होती संजय दादा आज. हो संजय दादा, झालंय. 3 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. माझे दादा, झालंय माझं जेवण, तुमचं झालंय का? पाऊस होत, आभाळ नव्हतं का? आमच्या इकडं ना भरपूर पाऊस झाला रात्री. मग सकाळी पण आभाळ होतं, पण नंतर नाही पडला पाऊस. मग अनुताई, आता उसाला पाणी द्यायची गरजच नाही तुम्हाला. हो ना, आमच्या इकडे पण पडला महादेव दादा. आप्पा दादा नमस्कार. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. वटसावित्रीच्या धन्यवाद आप्पा दादा.
मग आपण आता काय म्हणते, चॅनल बरं आहे का? तुम्ही खूप छान छान व्हिडिओ टाकायला आप्पा दादा पण आता. ताई, मी आज कोण आहे बरं बनवायचं? मुलगी बँगलोरमध्ये, मी मुंबईमध्ये. <laughs> जाऊ संजय दादा, स्वतःसाठीच काहीतरी बनवायचं. स्वतःसाठीच हे करायचं. काय आता दस त्यांना पण आपण आणू शकत नाही. आता ताईची पण मजबुरी आहे, ताईनं पण आलं तर छान होतंय, पण त्या बी येऊ शकत नाही. स्वतःसाठीच काहीतरी करायचं, जगायचं. ऊस आहे 8-9 कांड्यावर आहे म्हणे अनुताईचा ऊस. तुमचा कसा आहे? हो संध्याकाळी. हो का संजय दादा, तेवढा नाही विचार करायचा संजय दादा. दीदीला कधी बोलवत जा ना मग संजय दादा इकडं. सर्वांनी कमेंट टाका. शिशीवर 6 जण आहेत, नुसतंच बघत बसू नका. ऊस आहे आता, कापूस लावायचा आहे उद्या. बर बर. बॅग आणल्या का मग अनुताई? बॅग आणल्या का ऊसाच्या सगळ्या, हे कापसाच्या ग? 11-12 कांड्यावर आहे. तुमचा किती मग महादेव दादा? आप्पा दादाचा 2-4 कांड्यावर आहे. आप्पा दादा मग बारीक आहे ना तुमचा, अनुताईचा मोठा दिसायलाय. ताई पुरणपोळी मिळतं डोंबिवलीला विकत मी. हो संजय दादा, नक्की आणा आणि खा. आणि तुमच्याकडे कापूस नाही. नक्की आणा संजय दादा, नक्की करा. दीदी येत नाही का संजय दादा थोडे दिवस इकडं? सुट्ट्या नसतात का त्यांना?
ताई तुमचा फोनी काय म्हणायचे संजय दादा? नाही मला कळत. फोनी. 11-12 कांड्यावर आहे. तुमचा पण का माझ्या दादा? नमस्कार पूजाताई, स्वागत आहे पूजाताई. वटसावित्री पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज घरीच असताना पूजाताई? दोन्ही व्हिडिओ बघितले मी. हो का संजय दादा? हो, कमेंट पण टाकली ना संजय दादा तुम्ही. हरि ओम अनुताई. कशासाठी महादेव दादा? हा, बघितली संजय दादा मी. धन्यवाद. आज काय काम चालू आहे पूजाताई? का आज निवांत आहे? बघितले मी तुमचे नाव घेतलेले ते दोन्ही चॅनलवरचे व्हिडिओ बघितले पूजाताई. नाव घेतलेलं आहे ते बघितलं मी. हो, धन्यवाद. पाऊस होता का पूजा ताई? आमच्या इकडे रात्री खूप पाऊस झाला आणि तुमचं जेव्हा लाईव्ह चालू होतं का त्यावेळेस पावसामध्येच मी तुम्हाला थोड्या कमेंट केल्या त्या, तेव्हा पण भरपूर पाऊस होता. नमस्कार अनुताई. नाही महादेव दादा, नाही, आणखीन तर नाही आली. हाईट होत आहेत का? खूप छान व्हिडिओ आहे. <laughs> नाही संजय दादा, ताईचेच नावाचं टाकलंय ना मी ते, माझा नाही आवाज टाकला. हो, रात्री भरपूर होतं पण आमच्या इकडं. मग महादेव दादा, त्या कमेंट येतात का परत मग? धन्यवाद लाईक केल्याबद्दल महादेव दादा.
नमस्कार पूजाताई. पूजाताई, ब्ल्यू दिल्यानं काय होतंय का? तुम्हाला काय माहिती का ब्ल्यूचं? मला काय नाही माहिती बरं का. कसा गेला आजचा दिवस पूजाताई? कसा गेला आजचा दिवस म्हणा. काम नाही, काही नाही. पुरणपोळीचा स्वयंपाक केलाय का पूजाताई? नाही. आमच्या इकडे जास्त सोयाबीन, उडीद व मूग, तूर घालतात. हो संजय दादा, तुमच्या इकडे आमच्या इकडे सारखंच आहे मग. आमच्या इकडे पण हेच पिकं असते, सोयाबीन, उडीद, मूग आणि तूर एक असते. ऊस ना तूर हे ऊस नसते जास्त आमच्या इकडं. आणि बर बर, ते आणि पुन्हा ते हाईट होत्यात का कमेंट कुणाच्या? म्हणजे एखाद्या वेळेस काय होतं या शिशीवर बरेच जण कमेंट करते तर पण मला एक नाही असता दोनच जण, दोघच जण दिसतेत मला. का ते नेटवर्क प्रॉब्लेम असेल मग. आणि जाताना काढून घ्यायचा का? बर. हाय दी. नमस्कार प्रकाश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. धन्यवाद प्रकाश दादा, वटसावित्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा शुभेच्छा दिल्याबद्दल. हां हां, ब्लॉक करतात ना. मला पण नाही माहिती बरं का प्रकाश दादा आणि महादेव दादा जास्त त्या ब्ल्यूचं. नमस्कार भाऊसाहेब दादा, स्वागत आहे भाऊसाहेब दादा. वहिनीला माझ्याकडून वटसावित्रीच्या शुभेच्छा. मला दिल्याबद्दल धन्यवाद. बरं बरं, नाही माहिती मला पण तेवढं पूजाताई, पण कोणी मागितलं तर वाटते असं, म्हणजे वाईट जर कमेंट आली तर त्यांच्या त्यांनी उडू येतील. 26,000 आला का पीक विमा? खूप छान आला ना. हो प्रकाश दादा, त्या मैत्रिणीलाच, पूजाताई पण मैत्रिणीच आहे माझी, त्यांनाच विचारायले. भाऊसाहेब दादा पूजाताई नमस्कार म्हणतात. नमस्कार भाऊसाहेब दादा, अनुताई पण म्हणायल्यात. मग भाऊसाहेब दादा, आज काय खाल्लं जेवायला? काय होतं, काय बनवलं होतं वहिनीने?
नमस्कार ओमकार दादा, स्वागत आहे तुमचं. हो ताई, 13 एकर रान आहे. बर बर संजय दादा, छान आला ना मग. हरिओम अनुताई, छान आला संजय दादा तुम्हाला विमा. आमच्या इकडे तर नाही आला बरं का आणखी. विठ्ठल विठ्ठल अनुताई. अनुताई, झाला का? तुम्ही खाल्ल्या का आज पोळ्या? काय बनवला होता स्वयंपाक? अनुताई, तुमचा ऊस मोठाला झालाय मग, 12, 11-12 कांड्यावर म्हणल्यावर. काय म्हणतोय चॅनल मग? किती झाला वॉच टाइम? कमी आहे पूजाताई वॉच टाइम. पूजाताई, तुमच्या जाऊबाईनं दोन चॅनल काढलेत का? दुसरा एक दिसला मला आज, त्याच होत्या. पूजाताई, जेव्हा होईल तेव्हा होईल, मला तर काही गॅरंटी येईना आता होईल म्हणून. आज निवांत दिसायला ना पूजाताई. हट. नमस्कार पवन दादा. तुमची माझी चौकशी कोणा? नमस्कार अनुताई, संजय दादा म्हणते. नमस्कार महादेव दादा. महादेव दादा गेले काय की संजय दादा? हे पवन दादा. कुणी चौकशी केली का विचारतात संजय दादा तुम्ही? नमस्कार अनुताई. का ऑफिसमध्ये आहेत काय की भाऊसाहेब दादा? दमान कमेंट यायल्यात. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार पूजाताई. भाऊसाहेब दादा इतके लेट कमेंट करायलात ना, आलेले सगळे गेल्यानंतर तुम्ही नमस्कार म्हणायलात.
विम्याची चौकशी केली नाही काय? नाही केली. येईल असं म्हणा येतं संजय दादा. येणार आहे असं म्हणा येत, आणखीन आला नाही, येईल मग. बर बर भाऊसाहेब दादा. चहा झाला का? नाही झाला पवन दादा चहा. तुमचा झाला का? तुमचा झाला का चहा? आज काय खाल्लं पवन दादा? जेवण हे झालं का तुमचं? अनुताई सगळ्यांना जेवाय बोलवायली. अनुताईने पुरणपोळ्याचा स्वयंपाक केलाय. चहा नाही झाला अजून पवन दादा. मग पवन दादा काय म्हणतात, पाऊस कसा आहे तुमच्या इकडं? झाला आहे चहा. बर, पाऊस आहे का पवन दादा? पोळी नाही आवडत, चपाती करूत मग पवन दादा. आहे का? आमच्या इकडं नाही, सकाळपासून नाही पवन दादा. मग चपाती आहे. ओके, धन्यवाद पूजाताई. काही काम चालू आहे का पूजाताई आता? पूजाताई, ते नेटवर्क प्रॉब्लेममुळे असं होत असेल का? आता दोघं तिघं जण चॅटिंग करायलेत, पण मला फक्त एक जण दिसायलाय. म्हणजे एकच जण दिसते, चॅटिंग करायला बकळ जण असतात. मला भाकरी लागते. हो का? मग भाकरी तर सगळ्यात सोपी ना पवन दादा. नमस्कार संजय दादा. अनुताई, संजय दादा गेले का? येणार अनुताई. 9 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हो, नेटवर्कमुळे होत असेल. हो का, तसं होतंय का? बरं बरं पूजाताई. अरे बापरे, महेश दादा नमस्कार. महेश दादा, खूप दिवसानंतर बहिणीची आठवण आली. हो, बाय बाय पूजाताई, धन्यवाद. कसे आहात महेश दादा तुम्ही?
काय म्हणतात मग, कशी तब्येत हे? मी पण नाही आले बरं का महेश दादा, तुमची पण लाईव्ह चालू आहे का कशी काय माहीत नाही, पण मी पण नाही आले आणि तुम्ही पण लई दिवसानं आलात. हो अनुताई धन्यवाद. आहेत संजय दादा, धन्यवाद म्हणतेत. हो संजय दादा, महेश दादा धन्यवाद वटसावित्री पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्याबद्दल, लाईक डन केल्याबद्दल पण धन्यवाद. मग कसे आहेत महेश दादा तुम्ही? चहा पाणी वगैरे झालं का महेश दादा तुमचं? जॉबमुळे बिझी. बर बर संजय दादा, मी पण मस्त मजेत आहे संजय दादा. आता काय शेतातले कामं चालू झाले बघा. पवन दादा म्हणते ते एक दिवस नक्की येणार. अनुताई लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद पवन दादा. ताई काल लोकलमधून पाच काय काय पाच संजय दादा काय पाच म्हणतात लोकलमधून. आणि अनुताई तुला वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. बर बर पवन दादा ठीक आहे. बर बर महेश दादा चालवा गाडी. काशी दादा नमस्कार, स्वागत आहे काशी दादा, कशा आहात तुम्ही? महेश दादा नमस्कार म्हणतात काशी दादा. काशी दादा महेश दादा गाडी चालवायला आहे. काशी दादा तुम्हाला पण शेती आहे का हो? नमस्कार म्हणतात काशी दादा, महादेव दादा. बर बर शेती नाही का? बर बर. छान चालतंय ना तरी पण दुकान हे छान चालतंय ना काशी दादा तुमचं? मग चहा पाणी हे झालं का काशी दादा? हो आमचा झालाय काशी दादा. शेतातून आल्यानंतर पुन्हा शेतातून आल्यानंतर चहा पाणी होतंय आमचं. तर आमच्या आप्पा शेताला गेले, आज पाऊस होता त्याच्यामुळे नाही ना, आज सण पण होता. हम्म.
मला
बरं.
पप्पाच मोबाईल.
हा इथंच.
मला पप्पा म्हणे दे.
काशीदादाकडून सगळ्यांसाठी चहा स्पेशल आला आहे. भरपूर चहा आलाय. धन्यवाद काशीदादा, सगळ्यांनी चहा आहे म्हणतात.